तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण प्रोफेशनल पद्धतीने सोप्यातल्या सोप्या मेथडने बाही कशी कट करायची तेच बघणार आहोत. बऱ्याच फ्रेंड्स म्हणतात की आम्हाला कोणती बाही कशी कट करायची तेच जमत नाही. जर तुम्ही हा बाही कट करण्याचा फॉर्म्युला शिकलात तर ड्रेसची म्हणा किंवा ब्लाऊजची दोन्हीसाठीही लागणाऱ्या ज्या बाही तुम्हाला कट करायच्या आहेत त्या इझिली कट करू शकाल. अगदी सोपा आहे. एकदा का तुम्ही तो फॉर्म्युला शिकलात की इझिली तुम्ही कोणत्याही पद्धतीची बाही कट करू शकाल. तर
हे मला जर तुम्ही शिकलात तर कोणत्याही व्यक्तीसाठी तुम्ही जर ड्रेस स्टिच करत असाल किंवा ब्लाऊज स्टिच करत असाल तर इझिली त्या बाहीसाठीची रुंदी तुम्हाला किती हवी आहे ते तुम्हाला समजून जाईल. तो फॉर्म्युलाही मी पुढे तुमच्याशी शेअर करेन आणि एक चार्टसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
बघा, छाती छत्तीस आहे तर किती रुंदीचा कपडा आपल्याला इथं बाहीसाठी लागेल. तर छत्तीस डिवायडेड चार करायचं. छत्तीस डिवायडेड चार केलं की नऊ येतं आणि नऊमध्ये अर्धा इंच मायनस केलं की साडेआठ येतं. तर साडेआठ इंचावरती मी इथं
बाहीची रुंदी मोजून घेतलेली आहे.
पहिल्यांदा आपण बाहीची लांबी किती आहे ती मोजून घ्यायची आणि नंतर त्याच्यामध्ये एक ॲड करायचं आहे. तर प्रॉपर बाहीची लांबी आहे दहा इंच, तर त्याच्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा करून मी अकरा इंचावरती इथं टिक मार्क केलेला आहे. तर बंद बाजू माझ्या साईडला आहे आणि जी खुली बाजू आहे ती समोर आहे. तर इथं पाहू शकता जी खुली बाजू आहे तिकडून आपण तीन इंच कॅप हाईट घेतलेली आहे आणि ही कॅप हाईट तीन इंचच घ्यायची का, प्रत्येक वेगवेगळ्या छातीसाठीची कॅप हाईट किती असते तर ते मी पुढे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. म्हणजे तो फॉर्म्युला शेअर करणार आहे, म्हणजे किती छाती असल्यानंतर किती माप घ्यावं लागेल हे तुम्हाला समजेल. वरचा जो थोडासा इकडे तिकडे झालेला कपडा असतो, सरळ कपडा नसतो, तो आपण असा हा सरळ लाईनमध्ये कट करून घ्यायचा आहे. हे बघा, तर हा पहिल्यांदा कपडा आपण कट करून घेऊ आणि नंतर कॅप हाईटची उंची आपण ह्याच्यावरती टाकायची आहे. तर इथं पाहू शकता छातीच्या मापानुसार कॅप हाईटची उंचीसुद्धा बदलत राहते. तर नक्की कॅप हाईट आपल्याला किती छाती असल्यानंतर किती घ्यायची ह्याचा जो फॉर्म्युला आहे तो पुढे मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओच्या एंडला मी तो फॉर्म्युला नक्की शेअर करेन. तर हे बघा, असं हे तिरकं आपण ओढून घ्यायचं आहे, तिरकी लाईन ओढून घ्यायची. त्यासाठी आपल्याला तीन इंचाची कॅप हाईट घ्यावी लागेल, म्हणजेच बाहीचा शेप तीन इंचावरून आपण घेणार आहोत. तर इथं बघा दीड इंच आपण दीड इंचावरती इथं एक टिक मार्क करायची आहे आणि नंतर हे बघा दीड इंच ज्या ठिकाणी येते त्याच्या खाली एक अर्धा इंचापेक्षा जरा थोडंसं कमी अंतरावर आपण
साईडला एक डॉट करून घ्यायचा आहे. हे बघा, अशाच पद्धतीने एक डॉट करून ठेवा आणि तुम्ही ब्लाऊजसाठी किंवा ड्रेससाठी बाही कट करत असाल तर ह्याच पद्धतीने कट करायची आहे. तर दीड इंचावरती खालच्या साईडला आपण एक डॉट दिलेला आहे. नंतर मेजरमेंट टेप आपण असा तिरका पकडायचा आहे आणि करेक्ट मध्यावरती आपण एक डॉट देऊन ठेवायची आहे. तर हे बघा, जर तुम्हाला समजत नसेल तर करेक्ट मध्यावरती आल्यानंतर तुम्ही हा मेजरमेंट टेप फोल्ड करूनही ठेवू शकता. या पद्धतीने मेजरमेंट टेप फोल्ड करून ठेवल्यानंतर करेक्ट मध्य तुम्हाला भेटू शकेल. हे बघा, मध्यावरती करेक्ट मी डॉट करून घेते.
मध्यावरती आपण टिकमार्क केली की वरच्या साईडला हे बघा एक इंच आपण मोजून घ्यायचं आहे. सरळ जी लाईन आपण ओढलेली आहे त्या ठिकाणी करेक्ट एक इंच मोजून घ्यायचं आणि तिथे एक टिकमार्क करायची आहे. तुम्ही पाहू शकता तीन डॉट आपण ह्या तिरक्या लाईनवरती दिलेले आहेत. जो मध्य आहे त्याच्यावरती अर्धा इंचापेक्षा कमी अंतरावरती आपण इथं एक डॉट द्यायचा आहे. अर्ध्या इंचापेक्षा एकच लाईन कमी इंचावरती आपण हे डॉट द्यायचा आहे. आणि बघा आता आपण बाहीचा शेप तयार करणार आहोत. तर हा शेप द्यायचा तरी कसा, जो एक इंच आपण वरच्या साईडने एक इंचाचं अंतर ठेवलेलं आहे तिथूनही आपण याला शेप द्यायला सुरुवात करायची आहे. तर हे डॉट पहिल्यांदा समजून घ्या. वरच्या साईडला एक डॉट आहे, मध्यावरती एक डॉट आहे आणि दीड इंचाच्या लाईनवरती एक डॉट आहे. तर मध्यावरती जो डॉट दिलेला आहे त्याच्या खालच्या साईडलाही आपण सेम अंतरावरती एक डॉट दिलेला आहे, म्हणजे अर्धा इंचापेक्षा कमी अंतरावरती इथं एक डॉट दिलेला आहे, म्हणजे एकच लाईन अर्धा इंचाला कमी असं हे मेजरमेंट आहे. तर एक इंच आपण वरच्या साईडने घेतलेलं होतं तिथून आपण असा हा शेप द्यायचा आहे. तर हा शेप द्यायचा तरी कसा, हे बघा अशा पद्धतीने फिश आकाराचा शेप आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तर आपण उतळ शेप म्हणू शकतो. तर हा जो वरचा शेप आहे तो आपल्याला पाठीमागच्या बाहीसाठी लागणार आहे आणि खालच्या साईडचा जो शेप आहे तो आपल्याला पुढच्या बाहीसाठी लागणार आहे. तर हे बघा असा हा शेप देऊन घ्यायचा आहे. इथं आपण पहिले चार डॉट केलेले होते, तर पहिला डॉट जॉईंट करायचा, दुसरा जॉईंट करायचा आणि हे बघा तिसरा जॉईंट करून चौथ्यावरती असं हे जोडून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीचा फिश मॉडेलचा आपला हा शेप बनून जाईल. हा जो उतळ शेप आहे तो परफेक्ट असा करून घ्यायचा आहे. आता आपण पुढच्या साईडच्या बाहीचा जो शेप आहे तो बनवून घेऊया. तर जो एक इंचावरती आपण डॉट करून घेतलेला होता तिथूनच सुरुवात करायची आहे. जर तुम्हाला हा शेप बनवता येत नसेल तर पहिल्यांदा हळूवारपणे करून घ्या. हा शेप बनवण्यासाठी तुम्ही जास्त प्रॅक्टिस करून घ्या, म्हणजे इझिली तुम्हाला हा शेप देता येईल. जस्ट तुम्ही पेन आणि बुक घेऊन त्याच्यावरती असा हा शेप काढत राहा. असंच हे मेजरमेंट घ्यायचं आणि असा हा शेप ओढत राहायचं. असं पाच सहा वेळा केलं तरीही परफेक्ट तुम्हाला शेप देता येईल. तर अशा पद्धतीचा फिश कट मॉडेलचा आपला हा शेप बनून रेडी झालेला आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की जर बत्तीस छाती असेल तर आपल्याला ह्या कपड्याची रुंदी किती घ्यायची आहे, चाळीस असेल तर किती घ्यायची आहे. तर सर्वच मापाच्या छातीसाठी आपण ह्याचा परफेक्ट मेजरमेंटचा चार्ट पुढे शेअर करणार आहेच. तर खाली आपण दंडघेर किती आहे तो बघायचा. तर इथं दंडघेर पाच आहे, त्याच्यामध्ये दोन इंच एक्स्ट्राचं करायचं आहे. तर पहिल्यांदा आपण पाच इंचावरती टिकमार्क करून घेणार आहोत आणि नंतर त्याच्यामध्ये दोन इंच ॲड करून सात इंचावरती टिकमार्क करून घेणार आहोत. जर तुम्ही बिगनर्स असाल तर पेपर कटिंग करून घ्या. पेपरवरती असेच मेजरमेंट घेऊन तुम्ही वेगवेगळ्या साईजची बाही कट करायला शिका. त्याचे मेजरमेंट कसे काढायचे किंवा कसं आपण ते सर्व काही मापे घ्यायचे आहेत ते तुम्ही पहिल्यांदा शिका आणि कपड्यावरती नव्हे तर पेपरवरती पहिल्यांदा शिका आणि नंतरच तुम्ही रिअल कपड्यावरती ह्याचे मेजरमेंट घ्या आणि तशीच बाही कट करा. तर असं केलं तर प्रॅक्टिस जास्त होईल आणि कुठल्याही पद्धतीची बाही तुम्ही इझिली कट करू शकाल. तर आता याची लाईन ओढून घ्यायची आहे. प्रॉपर दंडघेर पाच इंच आहे, त्याच्यामध्ये दोन इंच एक्स्ट्रा केलेला आहे. असं हे आपण ओढून घ्यायचं आहे बघा. तर वरची जी डॉट आहे त्या ठिकाणी आपण हे असं तिरक्या पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. हे बघा, जो एंडचा डॉट आहे त्याला आपण ही एक्स्ट्राची जी मार्जिनसाठी आपण कपडा ठेवलेला आहे तो जोडून घ्यायचा आहे. बघा, ही जी तिरकी लाईन आहे ती आपली फिटिंगची लाईन आहे, म्हणजे ह्या ठिकाणावरून आपण स्ट्रेट शिलाई करून घेणार आहोत. एवढं फिटिंग येईल आणि एक्स्ट्राचं जे आहे ते मार्जिन आहे. तर आता तुम्हाला परफेक्ट समजलं असेल. खालूनही आपण अर्धा इंच शिलाईसाठी सोडलेला आहे. तर अशा पद्धतीने बाही कट करून घ्यायची आहे. तर पहा, असं हे कटिंग करून घ्यायचं आहे. तर बाहीचा वरचा शेप कट करताना आपण जी पाठीमागची बाजू आहे तिथूनच हा शेप कट करून घ्यायचा आहे. तर तिथून हा शेप कट केल्यानंतर आपण बाही ओपन करून घेणार आहोत आणि पुढचा हा शेप कट करून घ्यायचा आहे. हे बघा, त्यापूर्वी ह्या बाहीवरती आपण फ्रंट बाजू कुठली आहे त्या ठिकाणी एफ असं लिहून ठेवायचं आहे आणि पाठीमागची बाही कुठली आहे म्हणजे पाठीमागच्या बाहीची बाजू कुठली आहे त्या ठिकाणी आपण बॅक साईड म्हणून बी लिहून ठेवायचं आहे. असं जर लिहून ठेवलं तर खूप इझी जाईल. तुम्ही बिगनर्स असाल तर पटकन तुमच्या लक्षात येणार नाही की पुढच्या साईडची बाही उतळ आहे की खोलगट आहे. त्यासाठी असं हे तुम्ही लिहून ठेवा. तर हे बघा, पुढच्या साईडच्या बाहीचा जो शेप आहे तो आपण असा हा कट करून घ्यायचा आहे. तर कधीही लक्षात ठेवा की पुढच्या साईडचा बाहीचा जो शेप असतो तो खोल असतो आणि उथळ जो असतो म्हणजे वरच्या साईडने आलेला जो शेप असतो तो पाठीमागच्या बाहीचा असतो. तर इथं तुम्ही फ्रंट बाजू आणि बॅक साईड असं लिहून ठेवू शकता. शॉर्ट फॉर्ममध्ये एफ आणि बी असं लिहून ठेवू शकता. तर ओपन केल्यानंतर ही बाही कशी दिसते तेही तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्या दोन बाही अशा तयार झालेल्या आहेत. सो फ्रेंड्स, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. आज या व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या ज्या टिप्स अँड ट्रिक्स किंवा जो काही फॉर्म्युला आहे तो तुम्हाला आवडला असेल, परफेक्ट बाही कट करण्याची मेथड समजली असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स करायला विसरू नका. बघा फ्रेंड्स, आता आपण बघणार आहोत कितीही छाती असेल तर त्याच्यासाठी बाहीचा शेप किती अंतरावरून द्यायचा आहे, म्हणजेच कॅप हाईट आपल्याला कितीची लागेल. तर सपोज इथं छत्तीस छाती असेल तर छत्तीस डिवायडेड चार करायचं. तर छत्तीस डिवायडेड चार केलं की नऊ इंच असं हे येईल. तर नऊमध्ये अर्धा इंच मायनस करायचं आहे. अर्धा इंच मायनस केलं की साडेआठ इंच आपल्याला भेटेल. तर साडेआठ इंच रुंदीचा कपडा आपण छत्तीस इंच छातीसाठी घ्यायचा आहे, हे लक्षात ठेवा. हे परफेक्ट मेजरमेंट आहे, परफेक्ट माप आहे. तुम्ही याच पद्धतीने सर्व ड्रेसचे किंवा ब्लाऊजची बाही कट करू शकता. जर तुम्ही एक्स्ट्राचा तीन इंचाचा कपडा शिलाई मार्जिनसाठी ठेवत असाल तर नऊ इंच घेतला रुंदी तरी चालेल. आता बघा, जर छाती चाळीस असेल तर चाळीस डिवायडेड चार करायचं तर दहा येतं. दहामध्ये अर्धा इंच मायनस करायचं आहे तर साडेनऊ इंच आपल्याला भेटेल. साडेनऊ इंचाचा कपडा आपण रुंदीचा घ्यायचा आहे. तर हाच फॉर्म्युला आहे फ्रेंड्स, कितीही इंचाची छाती असू द्या, असं हे चारने डिवाइड करायचं आणि येणाऱ्या संख्येतून फक्त अर्धा इंच मायनस करायचं आहे. हेच लक्षात ठेवा. अर्धा इंच मायनस केलं की करेक्ट आपल्याला किती रुंदी पाहिजे तेवढी रुंदी भेटून जाईल. मी तुम्हाला पहिलं सांगितलं आहे की जर तुम्ही मार्जिनसाठी तीन इंचाचा कपडा एक्स्ट्राचा ठेवत असाल तर नऊ इंच करेक्ट घेतलं तरी चालेल, म्हणजे छातीचा चौथा भाग घेतला तरी चालेल. जर तुम्ही दोन इंच किंवा दीड इंच मार्जिन ठेवत असाल तर छातीचा चौथा मायनस अर्धा इंच करायचा आहे. हाच फॉर्म्युला आहे कोणत्याही छातीच्या मापासाठी परफेक्ट कॅप हाईट काढण्याचा. तर ह्याच्यावरून तुम्ही कॅप हाईट कोणत्याही मापाची काढू शकाल. तर हे तुम्हाला समजलं असेल फ्रेंड. तर आता आपण पुढे बघू की की कॅप हाईट कशी काढतात ते. तुम्हाला एवढं जरी समजलं तरी इनफ आहे, बट कॅप हाईट नक्की कशी काढतात तेही तुम्हाला मी दाखवते. तर इथं पाहू शकता तुम्ही, जर आपली छाती छत्तीस असेल तर त्याला बाराने डिवाइड करतात. बाराने डिवाइड केलं की तीन येतं. असंच आपण कॅप हाईटचं माप काढत असतो. कोणत्याही छातीच्या मापासाठी तुम्ही असा हा फॉर्म्युला यूज करून कॅप हाईट किती भेटेल हे बघू शकता. बट एवढं काही करण्याची गरज नाही. मी पुढे चार्ट तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करते, म्हणजे की तो चार्ट बघितल्यानंतर किती छाती असेल तर किती कॅप हाईट घ्यायची ते तुम्हाला समजून जाईल.
हा जर चार्ट तुम्ही नेहमी तुमच्याजवळ ठेवला की तुम्हाला काहीसुद्धा डिवाईड करून बघायची गरज नाही. जस्ट हा चार्ट बघा. जर अठ्ठावीस इंचाची छाती असेल तर कॅप हाईट आपल्याला किती घ्यावी लागेल, बाहीची रुंदी किती घ्यावी लागेल, किंवा जर चौतीस इंच छाती असेल तर किती कॅप हाईट किंवा किती बाहीची रुंदी, हे सर्व ह्या चार्टमध्ये लिहिलेलं आहे. तर हा चार्ट खूप यूजफुल आहे. ह्या पद्धतीने जर तुम्ही सर्व मापे घेतली तर तुमचा जो ड्रेस किंवा ब्लाऊज आहे तो अजिबात चुकणार नाही. त्याच्यावरती स्टिच केल्यानंतर जास्त फुगाही येणार नाही किंवा जे काही बाहीविषयीचे प्रॉब्लेम आहेत ते सर्व निघून जातील. म्हणजे हा परफेक्ट फॉर्म्युला आहे फ्रेंड्स. तुम्ही एकदा ह्या पद्धतीने बाही कट करून बघा, स्टिच करून बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. आणि हाच फॉर्म्युला वापरून तुम्ही कोणत्याही व्यक्तीसाठी बाही कट करू शकताय. म्हणजे जास्त मोठ्या साईजची पण बाही कट करू शकताय, जास्त छोट्याही साईजची बाही कट करू शकताय. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.